नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी मस्त अशी आपणास वालाची भाजी करून दाखवणार आहे. वालाच्या भाजीला भिरडंसुद्धा म्हणतात. तर आता आपण असे मी आता ही बटाटे एक बटाटे फक्त बा बारीक करून घेतली आहे, त्या त्या त्याच्या प्रकारे मी ही भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी कांदा खोबऱ्याचं वाटण, आलं लसूणची पेस्ट, एक का मोठा टमाटा बारीक करून घेतला आहे, दोन कांदे बारीक करून घेतले आहेत. मसाले आपल्याला मला गरम मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, हळद, हिंग लागणार आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, तेल, आवश्यकतेनुसार पाणी, हे सर्व आपल्याला लागणार आहे. तर चला आपण आता हे वालाची भाजी करायला घेऊया. याला वालाचं भिरडंसुद्धा म्हणतात. तर चला आपण आता मस्त अशी झणझणीत कढी कढी भाताबरोबर वालाची भाजी एक नंबर लागते. हे बघा, आपण कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. हे मी दोन बारीक केलेले कांदे घालून घेऊया. थोडे कांदे ह्यामध्ये असले ना का भाजी गोडूसपणा लागत नाही, छान लागते. आता हे कांदे आपण छान असं परतून घेऊया. हे बघा, कांदे आधी थोडेसे नरम झाले की आपल्याला ह्यामध्ये टमाटर घालून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा नरम झाला तसा हा एक मी मोठा टोमॅटो एकदम बारीक करून घेतला आहे आणि आपल्याला तो लवकर असा शिजला गेला पाहिजे, त्यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते. हे बघा, आधी आपण थोडं मीठ घालायचं, बाकीचं मीठ नंतर घालायचं, जेणेकरून टोमॅटो कांदा लवकर शिजला जाईल. आता हा टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित ह्यामध्ये शिजू देऊया. हे बघा, कांदा टोमॅटो जसा नरम होत आलाय तसं मी ह्या बघा जवळ जवळजवळ वीस एक कढीपत्ताच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालून घेतल्या आहेत आणि आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. हे बघा, प्रथम मी हिंग घालून घेते. एकदम जायसारखं हिंग घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे मसाले घालून घेते. हे बघा, लाल तिखट मसाला, हळद, मालवणी मसाला, गरम मसाला. तुमच्याकडे असतील ते मसाले तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे असे मसाले असतात, त्याच्यामुळे मी हे मसाले म्हणजे घरात जे आपले साहित्य असतं त्या साहित्यातच आपण करायचं आहे. आता हे मी छान असं परतून घेते. आता ह्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ताची मी पेस्ट घालून घेते आणि मग आता हे आपण व्यवस्थित परतवून घेऊया, जेणेकरून हे मसाले, कोथिंबीर, कढीपत्ता असं सगळं जो कच्चा पण आहे ना तो निघून जाण्यासाठी व्यवस्थित असं परतवून घेऊया. आता हे परतवत असताना मी थोडंसं यामध्ये अजून पाणी घालून घेते जरासं. हे बघा, जेणेकरून आपला मसाला जळू नये म्हणून आपण असं पाणी घालून थोडा वेळ हे मसाले ह्यामध्ये शिजू देऊया. बघा, सुगंध किती भारी येतोय आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता वगैरे ह्याचा. आता हे शिजू देऊया.
हे बघा, आपण ह्यामध्ये पाणी घातलेलं, पाणी पण व्यवस्थित ह्यातलं आटलं गेलं आहे. आता हे मसाले छान असे शिजले गेले. हे ही वालाची भी जी भाजी असते ना, त्याचं नुसतं किसून खोबरं घालून पण भाजी एक नंबर लागते. आता हे मी थोडंसं वाटण घालणार आहे आणि करणार आहे, छान लागते कढी भाताबरोबर वालाची भाजी. आता हे आपण असं परतवून घेऊया. आता यामध्ये मी जे राहिलेलं थोडंसं चवीपुरतं जे मीठ असतं ते अजून घालून घेणार. आधी आपण कांदा टोमॅटो शिजवताना थोडं घालून घेतलेलं आणि यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. हे बघा, मी गरम पाणी घेते कारण आपल्याला जर लवकर भाजी करायची असेल आणि मग पटकन ती होऊन जाते गरम पाणी घातली काय. आता हे मी मला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार मी यामध्ये पाणी घालून घेतलं आहे, ते पण गरम पाणी. आणि आता हे झाकण आणि नंतर मी वाटप घालणार आहे. हे वाल थोडे शिजून झाल्याच्या नंतर आता आपण हे झाकण ठेवून थोडं मंद गॅसवरती शिजू देऊया. मध्ये मध्ये उघडून बघायचं. हे बघा, आता हे छान असं बघा थोडं पाणी आटलं गेलं आहे आणि व्यवस्थित असं शिजत आले. जरासं थोडंसं शिजायचं बाकी आहे, पण आपण ह्यामध्ये वाटप घालून हे केलं ना का ते अजून शिजणार. अजून थोडंसं शिजायचं बाकी आहे. हो हो थोडंसं शिजायचं आपलं बाकी आहे, ते अजून शिजणार. आता ह्यामध्ये मी वाटप घालते आणि आपण ते शिजवून घेऊया. ते बघा, आता हे मी छोटी वाटी वाटण घेतलं आहे, जास्त नाही, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. माझ्या चॅनलवरती कांदा खोबऱ्याच्या वाटणाची रेसिपी बहुतेक चिकन बिकन ह्याच्यामध्ये मी सर्व आणि एक्स्ट्रा पण अशी दाखवलेली आहे. आणि आपल्याला अजून ह्यामध्ये थोडंसं मला गरम पाणी अजून घालायचं आहे आणि ते वाल वगैरे बटाटी अजून चांगली ह्या वाटपामध्ये शिजू द्यायची आहे. बघा, थोडंसं पाणी घालून घेते आणि आपण त्यामध्ये हे शिजवून घेऊया. आता मी झाकण नाही ठेवणार, आता थोडं मीडियम फ्लेमवरतीच हे शिजू देणार वालाची भाजी. तुम्हाला जर ग्रेव्ही जाड बा पातळ काय करायची असेल ना तसं करू शकता. वालाची भाजी एक नंबरच लागते, सुगंध पण भारी येतोय. तर आता ही आपण शिजू देऊया. हे बघा, छान अशी आपली वालाची भाजी होत होत आली. किती पाणी घातलेलं तेवढं पाणी आता हे आटत आलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, छान असे आपले वाल शिजले गेलेत. आणि आता हे जे पाणी आहे ना, ह्यामध्ये आपली भाजी जशी थंड होत जाते ना तशी भाजी सुकली जाते आणि ती व्यवस्थित अजून ते व्यवस्थित नरम होऊन जातात. म्हणजे जास्त शिजवलं ना एकदम तर मेन होऊन जातं. त्याच्यामुळे हे आपले जे मोड आलेले असते ना ते मोडू नये म्हणून अलगदच आपल्याला ही भाजी ढवळायची असते आणि अलगद शिजून घ्यायची. आता फक्त दोन मिनटं ठेवणार आणि मग कोथिंबीर घालून घेणार. हे बघा, आता ही आपण दोन मिनटं भाजी ठेवली तर बघा अजून किती छान अशी जाड ग्रेव्ही तयार झाली आहे. आता गॅस बंद करणार आणि कारण काय माहिती आहे, थंड झाल्यावर अजून ती दाटच होऊन जाते एकदम. आणि आपण आता ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. खूप छान होते अशा प्रकारे, नक्की करा. आता कसे सणसूद आले ना का वालाच्या भाज्या वगैरे खायला खूप छान लागतात. हे बघा मंडळी, छान अशी आपली वालाची भाजी तयार झालेली आहे. याला वालाचं बिरडंसुद्धा म्हणतात. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.